नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका मैदानाच्या मुलाखतीमध्ये. तर आज आपण आलोय हलसवडे नेर्ली माळामध्ये. तर येत्या तेवीस तारखेला सांगोडेवाडीचं जे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय त्या संदर्भात आता ही मुलाखत असणार आहे. तर त्या मुलाखतीमध्ये आपण बघणार आहे की या मैदानात किती गट असणार आहेत, कोणते कोणते गट आहेत, त्यांना बक्षीस काय काय आहेत, त्याचप्रमाणे पट्टा कसा असणार आहे, नियमवाटी काय असणार आहे, तसंच मैदानाचं नियोजन काय असणार आहे, ही संपूर्ण माहिती आता आपण या मुलाखतीच्या व्हिडिओतून बघणार आहे. तर आपल्यासोबत पंच कमिटी आहे, तसेच सरपंच साहेब आहेत, अध्यक्ष साहेब आहेत. आता आपण सुरुवात करूया मुलाखतीला. तर साहेब, तुमचं नाव सांगा पहिला.
माझं नाव सुदर्शन खोत.
तर आता या मैदानाला गट किती असणार आहेत, अं, कशा संदर्भात हे मैदान आहे काय?
अ, ही मैदान आहे जी सांगोडेवाडीमध्ये जगुबाई यात्रा भरते दिवाळीनिमित्त, त्या जगुबाई यात्रेनिमित्त ह्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तर आता यामध्ये किती गटामध्ये मैदान पार पडणार आहे?
हे एकूण चार गटामध्ये मैदान पार पडण्यात येत आहे.
बरोबर. तर आता ते कोणते कोणते ग- गट आहेत काय?
अ गट, ब गट, दुसरा चौसा व आदत असे चार गटामध्ये ह्या स्पर्धा होतील.
हा, मग आता जनरलचं म्हणजे अ गटाचं बक्षीस काय?
अ गटाचं बक्षीस आहे प्रथम क्रमांक आहे एकावन्न हजार, द्वितीय एक्केचाळीस हजार आणि तृतीय आहे एकतीस हजारचं.
हा, आणि ब गट?
ब गटाचं आहे प्रथम आहे एकतीस हजार, द्वितीय आहे एकवीस हजार आणि तृतीय आहे अकरा हजार.
तसं दुसरा चौथा?
दुसरा चौसामध्ये आहे प्रथम क्रमांकाला आहे पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला अकरा हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाला आहे नऊ हजार रुपये.
आणि चौथा गट आदत.
आदत गटाला आहे प्रथम क्रमांक अकरा हजार, द्वितीयला नऊ हजार, तृतीयला सात हजार.
तर आता मित्रांनो, हे चार गटात मैदान पार पडणार आहे, त्याचं बक्षीस वितरण तुम्ही बघितलं असाल. तर त्यासोबत निशाण ढाल पण हे काय असणारच आहे.
असणार की निशाण ढाल आहे.
बरोबर. हा, तर आता आपण अं, बक्षीस वितरण बघितलं, आता आपण नियमवाटी बघूया. तर आता मैदानचे नियमवाटी काय आहे? कारण कसं आहे, शासकीय नियमानुसार हे मैदान आहे, बरोबर?
होय.
तर आता साहजिकच तिथं तुम्ही पन्नास हजार डिपॉझिट भरला असणार शासनाला.
होय.
हम्म, मग आता त्याचं नियमवाटी काय आहे?
शासकीय नियमाप्रमाणे ज्या हे असतील जे नियम व अटी पालन करूनच ह्या स्पर्धा भरवण्यात येतील.
आणि
आणि ज्या स्पर्धा होणार आहेत ड्रोन कॅमेरे पूर्ण फज्जावरती किंवा पट्ट्यावरती ड्रोन कॅमेरा फिरवण्यात येत येईल. तसेच काही वादग्रस्त काही झाले तरी ड्रोन ड्रोन चेक करूनच बक्षीस वितरण होईल.
चेक करून तर आता सरपंच साहेबांनी सांगितलंच की मैदानाची नियमवाटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे जाहिरात नसल्यामुळे मीच आता स्पष्ट सांगतो, कारण प्रत्येक मैदान नियमवाटी काय वेगळ्या नसतात. तर सगळ्यात पहिला आता हे मैदान पन्नास हजार डिपॉझिट भरून आहे शासनाला, त्यामुळं येताना मालकांनी आपला आधार कार्ड, तसंच गाडीवानाचं आधार कार्ड, फोटो बैलाचं, तसंच मालकाचं गाडीवानचं फोटो आणि त्याचप्रमाणे बैलाचं लंपी सर्टिफिकेट असणं कंपल्सरी आहे. त्याशिवाय इथं गाडी नोंद करून घेतली जाणार नाही, कारण शासनाला दिल्याशिवाय पन्नास हजार डिपॉझिट यांचं येत नाही. तर हे झालं शासकीय नियम. कुठल्याही प्रकारची बॅटरी, काठी, लाठीचा वापर इथं काय चालणार नाही. जर का तसं आढळून आल्यास ती गाडी डायरेक्ट जागेवर कॅन्सल करून आणि त्याच्या पुढची गाडीला नंबर देण्यात येईल, असं कमिटीने सरळ स्पष्ट सांगितलंयच.
क्या करण्यात येईल देण्यात
त्याचप्रमाणे मित्रांनो, कुठल्याही प्रकारची मोटरसायकल जर का इथं गाडीच्या आजूबाजूला जरी दिसली तरी सकट ती गाडी तिथं पट्ट्यावर आल्यावर कॅन्सल करण्यात येईल. वैयक्तिक मग ती गाडी अं, काय यात कुठल्याही प्रकारचं पक्षपातीपणा चालणार नाही.
चालणार नाही.
तर आता हे नियम वाटी होत्याच. आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, पट्टा कसा असणार आहे, कारण कसं आहे, नेरलीचं हलसवड्याचं मैदान जे सुटतंय तिकडे ह्या मैदानचं व- वळायला जाणार आहे कलर, बरोबर का? तर आपण आता थांबलो इथं, तर इथं आदतचा कलर आहे नेरलीचा. नेरलीच्या ज्या गाड्या सुटत्यात तिथं आदतचा कलर आहे, तिथून ह्या गाड्या खाली सुटणार आहेत, बरोबर का?
होय. हम्म.
आणि जिथं नेरलीचा अं, स- हुई आहे म्हणजे सुटत्यात तिथे ह्या गाड्या वळून येणार आहेत, तिथनं थोडं पुढं अंतर मागं पुढे होऊ शकते. तर अं, ह्यो असा पट्टा असणार आहे. तर किरकोळ डागडुजी करून, आता पावसामुळे काय किरकोळ डागडुजी करायला लागते, ती आता करून तुम्हाला पट्ट्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर दिसेलच. तर ही होती मित्रांनो हलस आपलं सांगोडेवाडीच्या जक्कूबाई यात्रेची म- मैदानाची मुलाखत होती. तर यायला विसरू नका, दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ साडेआठ वाजता हे मैदान सुटायला चालू होईल. धन्यवाद.